नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत खारीक. खारीक खाण्याचे काय काय फायदे आहेत, खारीक कशी खावी, खारीक खाल्ल्याने काय काय होते, हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खारीक खाण्याचे अनेक फायदे आहेत. खारीक नैसर्गिकरित्या गोड असून ती ऊर्जा देणारी आहे. तसेच ती पचन सुधारण्यास, हाडे मजबूत करण्यास आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करत असते. हे खारीक खाण्याचे फायदे काय आहेत? तर ऊर्जा स्रोत. खारीकमध्ये नैसर्गिक साखर म्हणजेच ग्लुकोज आणि फ्रॅक्टोज असते, जी शरीराला त्वरित ऊर्जा पुरवत असते. खारीक खाल्ल्याने पचनही सुधारते. खारीक हा फायबरचा एक चांगला स्रोत आहे, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या ही कमी होते. खारीक खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. खारीक कॅल्शियम आणि फॉस्फरसचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे हाडे मजबूत होतात आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्या आपल्याला टाळता येतात. खारीक खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. खारीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि आवश्यक पोषक तत्वांचा स्रोत आहे, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती ही वाढते. हृदयासाठी खारीक ही फायदेशीर ठरते. खारीक हृदयाच्या स्नायूंसाठी चांगली असते आणि हृदयविकारांचा धोका त्यामुळे कमी होतो. खारीक ही गर्भवती महिलांसाठी खूप फायदेशीर आहे. खारीक गर्भावस्थेत आवश्यक पोषक तत्व पुरवते आणि गर्भाशयाचे स्नायू मजबूत करत असते. त्वचा आणि केसांसाठीही खारीक ही महत्त्वाची आहे. खारीक त्वचेला आणि केसांना निरोगी ठेवण्यासाठी मदत करते. खारीक नैसर्गिकरित्या गोड असल्याने ती साखर आणि मिठाईचा एक चांगला पर्याय आहे. खारीकमुळे स्नायूंना बळकटी येते आणि स्नायूंची ताकद वाढवण्यासाठीही उपयुक्त ठरते. खारीक ही शरीराला आवश्यक ऊर्जा आणि पोषक तत्वे देऊन अशक्तपणा दूर करत असते. ही खारीक कशी खावी? तर खारीक पाण्यात किंवा दुधात भिजवून आपण खाऊ शकता. खारीक तुपात भाजून किंवा तळूनही खाल्ली जाते. तुम्ही खारीकचा आहारात विविध पदार्थांमध्ये वापर करू शकता, जसे की लाडू, खीर किंवा इतर मिष्टान्नांमध्ये खारीक ही खाल्ली जाते.
खारीक प्रमाणात खाणे आवश्यक आहे. जास्त प्रमाणामध्ये खारीक खाल्ल्यास पोटदुखी किंवा अतिसार हा होऊ शकतो. खारीक हा ड्रायफ्रूटचाच असा प्रकार आहे जो प्रत्येकाच्या घरी असतोच असतो. खजूर, खारीक हे चवीला गोड असल्यामुळे हे अनेकांना आवडते. चॉकलेटी रंगाचे ओले खजूर वाळवल्यानंतर त्याचे रूपांतर खारीकमध्ये होते. खारीक हे दिसायला थोडेसे तपकिरी रंगाचे असते. खजूर हे ओलसर आणि मऊ असतात, तर खारीक हे टणक असतात. ते खाण्यासाठी दातांची मदत घ्यावी लागते. हे खारीक थोडे कडक असले तरी ते देखील चवीला फारच छान लागतात. खारीक हे नुसते चवीला चांगले नाही तर ते आरोग्यासाठीही लाभदायक आहे. जर तुम्ही खारीक खाण्याचा विचार करत असाल किंवा तुम्हाला गोडावर नियंत्रण आणायचे असेल तर तुम्ही खजूर खारीकचे सेवन करायला हवे. महिलांसाठी मासिक पाळी आणि सुलभ प्रसूतीसाठी ती चांगली असते. शिवाय पुरुषांच्या आरोग्यासाठीही खजूर फायद्याची असते. वीर्य निर्मितीसाठी खारीक खाण्याचा सल्ला दिला जातो. खारीकचे आरोग्याशी निगडीत फायदे पाहता त्याचा आहारात नेमका कशा पद्धतीने समावेश करावा आणि खारीक खाण्याचे फायदे कोणते आहेत ते आपण जाणून घेऊयात. खारीकमध्ये कोणकोणते पोषक तत्वे आहेत ते प्रथम आपण पाहूयात. खारीकमध्ये प्रोटीन हे 110 ग्रॅम असते, calories 1 gram, carbohydrate 31 gram, fibre 3 gram, साखर 27 ग्रॅम प्रमाण प्रत्येकी 2 खजूर मागील हे पोषक तत्वे आहेत. खारीकमध्ये पोषक तत्वे जाणून घेतल्यानंतर त्याचा शरीराला नेमका कोणत्या पद्धतीने फायदा होतो ते जाणून घेणे फारच गरजेचे आहे. खारकाचे सेवन केल्यानंतर तुमच्या शरीराला नेमका काय फायदा होतो ते आपण प्रथम पाहूयात. Instant energy. खारीक हे ऊर्जेचा भंडार आहे. कधी कधी शरीरातील ऊर्जा कमी झाले असे वाटत असेल, अशा वेळी एक खारीक जरी तोंडात टाकली तरी बरे वाटते. पटकन एनर्जी मिळण्यासाठी खारीक हा एक उत्तम पर्याय आहे. जर तुम्ही सतत प्रवास करत असाल आणि तुम्ही डब्यात 4 ते 5 खारीक ठेवा. ज्यावेळी तुम्हाला थोडे लो वाटेल त्यावेळी तुम्ही तोंडामध्ये खारीक टाका. ही खारीक चघळल्यानंतर तुम्हाला थोडासा आराम मिळेल.
हाडांचे आरोग्य. हाडांच्या बळकटीसाठी खारीकचे सेवन हे फायद्याचे असते. खारीकमध्ये फॉस्फरस, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम असे घटक असतात. ज्यांना हाडांसंदर्भात काही व्याधी असेल तर त्यांनी खजुराचे सेवन करावे, त्यामुळे हाडांना बळकटी मिळते. अनेक संशोधनांनी असे सिद्ध झाले आहे की हाडांच्या आरोग्यासाठी हे खारीक फारच फायदेशीर आहे. हाडासंदर्भातील आर्थरायटिस या आजारासाठी हे खारीक खूप फायदेशीर ठरते. ॲनिमिया कमी होतो. शरीरामध्ये रक्ताची कमतरता झाल्यामुळे ॲनिमिया होण्याची शक्यता असते. शरीरामध्ये रक्ताची कमतरता झाली की ऑक्सिजनची कमतरता भासू लागते. यासोबतच अन्य काही आजारही डोकेवर काढू लागतात. डोकेदुखी, थकवा, सतत झोप येणे, कंटाळा येणे असे काही त्रास जाणवू लागतात. महिलांमध्ये ॲनिमियाचा त्रास हा काही वयानंतर दिसू लागतो. अपुऱ्या आहारामुळे हा त्रास होऊ लागतो. खारीकच्या सेवनामुळे शरीरात रक्त वाढण्यास मदत होते. नैसर्गिक पद्धतीने रक्त वाढण्यासाठी खारीक हे फायदेशीर ठरते. तसेच त्वचेसाठीही लाभदायक. खजूरमध्ये मोठमोठ्या व्हिटॅमिन्स सी, ए असते, जे त्वचेची इलास्टिसिटी चांगली ठेवण्यास मदत करते. अनेक ब्युटी प्रॉडक्टमध्ये रॅटिनॉल नावाचा घटक असतो, जो त्वचेसाठी फारच फायदेशीर असतो. खारीकच्या सेवनामुळे पिंपल्सचा त्रास होत नाही. त्वचेला नैसर्गिक मॉइश्चरायझर मिळते. हेल्दी आणि ग्लोईंग त्वचेसाठी खारीक हे वरदान आहे. खजूरमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स घटक असतात, जे त्वचेला इतर समस्यांपासून दूर ठेवण्याचे काम करतात. याशिवाय यातील अँटी एजिंग घटक त्वचेचे तारुण्य राखण्यास मदत करतात. केसांच्या समस्या खारीकने दूर होतात. त्वचेसोबत केसांसाठीही खजूर हे फारच चांगले आहे, हे कळलेच असेल. पण केसांच्या आरोग्यासाठीही खारीक खूप महत्त्वाची आहे. खजूरमध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन्स असते, जे केसांच्या वाढीला चालना देण्याचे काम करते. कोंडा, केस गळती कमी करण्यासाठी खारीक हे उत्तम आहे. हेल्दी स्काल्प आणि केस गळती कमी करण्यास खारीक मदत करते. त्यामुळे केस हे अधिक सुंदर आणि हेल्दी दिसू लागतात. केसांचे आरोग्य चांगले राखण्यासाठी खारीक ही नित्य आहारात असायलाच हवी.
खारीकमुळे वीर्य वाढण्यास मदत होते. पुरुषांच्या आरोग्यासाठीही खारीक चांगले असते. ज्या पुरुषांमध्ये वीर्याची कमतरता असते त्यांच्या आरोग्यासाठी खारीक हे खूप चांगले आहे. ज्या पुरुषांमध्ये वीर्याची कमतरता असेल किंवा सेक्स संदर्भात काही समस्या असतील अशांनी दुधामध्ये खारीक पावडर घालून ते दूध प्यावे, त्यामुळे वीर्य वाढण्यास मदत होते. त्यामुळे ज्यांना या संदर्भात काही तक्रार असेल त्यांनी खारीकचे सेवन केले पाहिजे. खारीकमध्ये फायबरचा साठा असतो. खजूरमध्ये फायबरचा पुरेपूर साठा आहे. खारीकच्या सेवनाने शरीराला आवश्यक असलेले फायबर मिळते. पोटाचे आरोग्य चांगले राहण्यासाठी पोट स्वच्छ असणे गरजेचे आहे. पोटामध्ये फायबरयुक्त पदार्थ असतील तर पोट स्वच्छ राहण्यास मदत मिळते. बद्धकोष्ठतेचा त्रास असेल अशांनी खारीक नक्कीच खावी, त्यामुळे पोट भरते, शिवाय नको ते खाण्याची इच्छाही कमी होते. पोट स्वच्छ झाल्यामुळे त्याचा फायदा शरीराला होतो. तसेच खारीकमध्ये नैसर्गिक गोडवा असतो. साखरेचा त्रास असणाऱ्यांनी खारीक हे फारच फायदेशीर आहे. खारीक हे गोड असते. जर तुम्हाला साखरेचा मोह आवरतच नसेल तर तुम्ही 1 ते 2 खारका तोंडात टाकायला काहीच हरकत नाही. त्यामुळे तुमची खूप गोड खाण्याची इच्छा आटोक्यात येईल. खजूर वाळवल्यानंतर त्याचे खारीक बनते. खजूरच्या तुलनेत खारीक हे कमी गोड असते, पण तरीही त्याचा गोडवा हे तुमच्या टेस्ट बडचे समाधान करू शकते. त्यामुळे डायबेटीस म्हणजेच साखरेचा त्रास असणाऱ्यांनी नैसर्गिक गोड म्हणून खारीक खायला काहीच हरकत नाही. जेवल्यानंतर 2 खारीक खाण्यास काहीच हरकत नाही. याशिवाय खजूरचे फायदेही आहेत. खारीक नसल्यास खजूरही खाऊ शकता. आता ही खारीक कशी खायची, कशातून खायची, तर खारीकपासून या 5 रेसिपी आपल्याला बनवता येतात. ते म्हणजे खारकेचे लाडू, खारीक हलवा, खारीक मिल्कशेक, खारीक बर्फी आणि स्मोकी पनीर आणि खारीक पूड असे 5 पदार्थ आपण खारकेपासून बनवू शकतो आणि खाऊ शकतो. तुम्हाला पडलेले प्रश्न असतील, खारीकचा उपयोग जेवणात केला जातो का, तर खारीक अनेक गोड रेसिपींमध्ये वापरले जाते, पण भारतात खारीकचा उपयोग काही ठराविक पदार्थांमध्येच केला जातो. उदाहरणार्थ लाडू, हलवा, रस किंवा चॉकलेट असे काही बनवतानाच खारीक पावडर वापरली जाते. खारीक ही कडक असल्यामुळे तिच्या थेट सेवनाशिवाय त्याचा उपयोग केला जात नाही.
दुसरा प्रश्न आहे की खारीक पावडर घरी करता येते का? तर होय, ज्यांच्याकडे जास्त क्षमतेचा मिक्सर आहे अशांना खारीक पावडर घरी करता येऊ शकते. खारीक ही कडक असल्यामुळे ती कोणत्याही मिक्सरमध्ये वाटून चालत नाही, त्यासाठी मिक्सर हा चांगलाच असावा लागतो. त्यामुळे घरी खारीक पावडर करताना थोडा विचार करा. सध्या बाजारात खारीक पावडर मिळते. तयार खारीक पावडर वापरणे हेही फायद्याचेच ठरते. खारीक पावडर कशी खाल्ली जाते? तर खारीक पावडर ही काही खास रेसिपींमध्ये वापरली जाते. विशेषतः लाडूमध्ये खारीक पावडर वापरली जाते. याशिवाय काही खास रेसिपीजमध्ये खारीक पावडर वापरली जाते. खारीक आणि खजूर यामध्ये काय फरक आहे? तर विशिष्ट जातीचा खजूर वाळवून खारीक तयार केली जाते. संस्कृत तसेच हिंदीत खजुरी, मराठीत खारीक तर इंग्रजीत ड्राय डेट असे म्हणतात. दूध आणि खारीक खाण्याचे काय फायदे आहेत? तर खजूर दुधात उकळून प्यायल्याने शरीरातील अशक्तपणा दूर होतो. वास्तविक खजूरमध्ये लोहाचे प्रमाण चांगले असते, तर दुधात प्रोटीन असते जे शरीराला ऊर्जा पुरवते. यामुळे शरीरात अशक्तपणा येत नाही आणि शरीराचे सर्व अवयव व्यवस्थित काम करतात. खजूर घालून दूध उकळून प्यायल्याने शरीर उबदार राहण्यास मदत होते. अशा प्रकारे आज आपण खारीक खाण्याचे कोणकोणते फायदे होतात, तसेच खारीक कशी खावी, खारीक दुधामध्ये उकळून प्यायल्याने काय होते, हे सर्व आज आपण पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. धन्यवाद.